ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नृसिंहवाडीत शाकंभरी पौर्णिमेनिमित्त भाविकांची गर्दी, द्राक्षांच्या सजावटीने मंदिर परिसर फुलला. नृसिंहवाडी येथील श्रीदत्त मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी दत्त दर्शनाचा लाभ घेतला. दत्तभक्तांच्या मोठ्या गर्दीमुळे मंदिराचा घाट फुलून गेला होता. श्री गुरुदेव दत्तांच्या जयघोषाने परिसर भक्तिमय बनला होता. गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुवारचा दिवस जोडून आल्याने भाविकांनी दर्शनाची पर्वणी साधली. पहाटे काकड आरती, षडोपचार पूजा झाल्यानंतर लघुरुद्र अभिषेक सेवा करण्यात आली. दुपारी 12:30 वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा सेवा झाली. मंदिराच्या मागील ओवाऱ्यामध्ये ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्तांची आवर्तने करण्यात आली. सायंकाळी धूपारती होऊन पालखी सोहळा संपन्न झाला.
स्वामी समर्थ गुरुपीठतर्फे सामूहिक गुरुचरित्र पारायण आयोजित करण्यात आले होते. मंदिर परिसरात एकूण 4 रंगाचे नियोजन करण्यात आले होते. गर्दीच्या नियोजनासाठी पोलिसांची जादा कुमक तैनात करण्यात आली होती. विविध सेवाभावी संस्थांकडून आरोग्य शिबिर पार पडलं. कुरुंदवाड आगाराने पौर्णिमेनिमित्त जादा बसची सोय केली होती. भैरभट प्रसादालयात हजारो भाविकांनी महाप्रसाद घेतला. दत्त दर्शनानंतर अनेक भाविकांनी नौका विहाराचा आनंद घेतला. दत्त देवस्थानचे अध्यक्ष संतोष खोंबारे, सचिव विवेक हावळे, सर्व विश्वस्त व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान शाकंभरी पौर्णिमेनिमित्त दत्त मंदिरास द्राक्षांची विशेष सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या दर्शनी भागास वैशिष्ट्यपूर्णपणे द्राक्ष लावण्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडली. सध्या द्राक्षांचा हंगाम सुरू असल्याने अनेक भाविक श्रींना प्रसाद म्हणून द्राक्ष अर्पण करत आहेत.